सर्व साहित्यिक प्रेमी बंधूंना भगिनींना सप्रेम जय भीम.
जय भीम.
आणि आजच्या ज्या भाऊच्या त्या जन्मदिनाविषयी जे काही हा कार्यक्रम सादर केलेला आहे त्यांना अनुसरूनच हे काव्य मी रचलेलं आहे छोटंसं. त्याच्यावर त्यांना अनुसरूनच हे लिहिलेलं आहे मी थोडं एक दोन दिवसात, आणि ते मी थोडंसं म्हणून दाखवतो तुम्हाला. पहिले सुरू करायच्या अगोदर एक मुकडा म्हणतो आहे. पोरका झालो मी, पोरका झालो मी माझ्या गाव शिवेत आता, पोरका झालो मी माझ्या गाव शिवेत आता, स्वातंत्र्या सांग ना, स्वातंत्र्या सांग ना तुझा जन्म कुणाचा आता, स्वातंत्र्या सांग ना तुझा जन्म कुणाचा आता. आता ही भावनावर लिहिलेली कवि कविता आहे. मी एक काजवा हा शीर्षक आहे. अखेरच्या श्वासात, अखेरच्या श्वासात दे असीम जनसेवा, अखेरच्या श्वासात दे असीम जनसेवा, मी होतो तुझ्या, मी होतो तुझ्या पूजेचा कापूर देवा, मी होतो तुझ्या पूजेचा कापूर देवा. भाऊच्या का याच्यावर दुसरा शेर आहे. कर्माची सांज काही, कर्माची सांज कधी ना शिवली मनात, कर्माची सांज कधी ना शिवली मनात, मैत्रीभाव जपला मी अंतरीचा ठेवा, मैत्रीभाव जपला मी अंतरीचा ठेवा. सुख सुख असो वा दुःख, सुख असो वा दुःख अनित्यचे जगणे, सुख असो वा दुःख अनित्यचे जगणे, कळेना कुणास श्वास सुटेल केव्हा, कळेना कुणास श्वास सुटेल केव्हा, मी होतो तुझ्या पूजेचा कापूर देवा, मी होतो तुझ्या पूजेचा कापूर देवा, अखेरच्या श्वासात दे असीम जनसेवा. नंतरच आहे जाळले आयुष्याला, जाळले आयुष्याला त्या जन जनसेवेत मी, जाळले आयुष्याला त्या जनसेवेत मी, समित जाळते, समित जाळते पंथी जशी दिवा, समित जाळते पंथी जशी दिवा, मी होतो तुझ्या पूजेचा कापूर देवा. उधारी आली नगदीत आयुष्य आहे घालवणे, आज नगद कल उधार म्हणतो आपण, पण जनसेवेमध्ये नगद असते नेहमी, उधारी नसते. उधारी आली नगदीत माझ्या वाट्याला, उधारी आली नगदीत माझ्या वाट्याला, कुणी म्हणतो ठेवा, कुणी बोलतो हेवा, कुणी कुणी म्हणतो ठेवा, कुणी बोल बोलतो हेवा.
शेवटचा शेर आहे. जे काही मी केले, जे काही मी केले ते नीतीचे कर्मांत, जे काही मी केले ते नीतीचे कर्मांत, अंधारातला तो उजेड, अंधारातला तो उजेड मी एक काजवा, अंधारातला तो एक उजेड मीही एक काजवा, मीही होतो, मीही होतो तुझ्या पूजेचा कापूर देवा, मीही होतो तुझ्या पूजेचा कापूर देवा, अखेरच्या श्वासास दे असीम जनसेवा, अखेरच्या श्वासास दे असीम जनसेवा.